म्हणजे नव्वद लोक फार गंधान म्हणायचे की आता तुम्ही मंत्री झालो पाहिजे जेवढे फोन आले फोनवर शुभेच्छा देताना सगळे सांगत होते तुम्ही मंत्री झालो पण अतिशय गर्वानं खरं तर मी बोलू नये मीडियानं माझं हे वाक्य झापून एवढी विनंती आहे प्रेमानं सांगतो माझी दादा शब्दाचा ता पक्का आहे माझी परिस्थिती घाटेसाहेब अशी आहे दरवर्षी वर्गामध्ये पास पाहिजे पण दरवर्षी पहिली प्रवेश घेतला पहिली पास पाहिजे पुन्हा पहिलीच पास आहे असं इतके वर्ष मी करत होतो त्याच कारण असं आहे की पहिली निवडणूक मी शिलाई मशीन वर लढली तेव्हा निवडून आलो ते नाही की तुझी वेळ पहिली आहे तो थांब शिवसेनेतून निवडून आलो शिवसेनेवाले म्हणायचे तुझी पहिली वेळ आहे भाजप मधून निवडून आलो भाजप वाले म्हणजे तुझी पहिली वेळ आहे थांब आता राष्ट्रवादी तो निवडून आलो मग याच्या दिवशी शिवराज पटलाच्या प्रवेशाच्या दिशे मी दादांना सांगून टाकलं दादाबाजी परिस्थिती असते की कुठे निवडून आले की पहिली वेळ आहे कारण प्रत्येक निवडणुकीला वेगळा पक्ष व्हायलाय दादा म्हणले की अजित पवार हा शब्दाचा पग आहे तुमची दोन हजार चार पासून ची सिनियरिटी मी कोण करी आणि त्याचा न्याय द्यायची भूमिका मी एच राहणार नाही अशा पद्धतीचा शब्द त्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेला आहे पण तुमच्या मनात ज्या काही भावना आहे मला असं वाटतं की परमेश्वर लोकच पूर्ण केल्याशिवाय जाणार नाही असं जर मला तर चुकीच होणार ते मंत्री पद गाड्या घडून घेऊन फिरायसाठी नाही ते जिल्ह्याचा चेन हो। आज नांदेडची अवस्था कशी आहे नांदेडचा पकाल शेण या महाराष्ट्रात दुसरा कोणता आपण जर तुलना केली पन्नास वर्ष झाला आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांच्या घरी स्वतः साहेबांच्या घरी पन्नास वर्ष झाला पण बारामती शिमलापूरला एवढं चांगलं शेअर झालंय बारामतीला काम करणार अधिकारी चालतात एखाद्या झाडाचं पान रस्त्यावर पडलं तरी ते उठून दिसते नांदेड मध्ये हजात माणूस पडला तर सुद्धा दिसत नाही अशी परिस्थिती आहे म्हणून ना तुमच्या जुन्या नेत्याने नांदेडचं फार वाटेव कोण टाकलं आता त्याचा भाग नाहीये पण लोकांना देखील माहिती